नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज शिवजयंतीनिमित्त कर्जत येथे कडाव केसरीचं बिनजोडचं मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहे आणि त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुरची देखील मित्रांनो आज बिनजोड आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुरचा या बिनजोडच्या मैदानात पैरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुरचं मित्रांनो आज बिनजोडचं नियोजन होतं, त्यामुळे मित्रांनो काल आपला बकासुर पटरावडी मैदानात नाही पाहिला. मित्रांनो, मागल्या बिनजोड मैदानात मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आणि मित्रांनो घोटकरांचा सर्जा पाहिला आणि मित्रांनो त्यावेळेला आपला बकासुर आणि गोट सर्जा हा बिनजोड विजयी झाला. तर मित्रांनो, आता आज या शिवजयंतीनिमित्त कडाव केसरी मित्रांनो मैदानात आपला बकासुरची बिनजोड आज होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या बकासुरचा पैऱ्याची चर्चा सर्वत्र चालू आहे की आज बिनजोडला आपल्या बकासुरचा पायरा हा कोणाबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या बकासुरचा पायरा मित्रांनो आज MP king शेराबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, याआधी MP king शेरा आणि मित्रांनो मथुर ही जोडी बिनजोडला पळाली होती आणि मित्रांनो या जोडीला खूप अतिशय सुंदर स्पीड लागला आणि मित्रांनो त्यावेळेस MP king शेरा आणि मित्रांनो बिनजोडचा बादशाह मथुर ही गाडी विजयी झालेली. तर मित्रांनो, आज पण आपला बकासुर आणि MP king शेरा आपल्याला या बिनजोडच्या मैदानात पळताना दिसेल आणि नक्कीच मित्रांनो आपला बकासुर हे बिनजोड विजयी होईल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपला बकासुर हा 3 फेऱ्याच्या मैदानात नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे त्याचे पण अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.